नमस्कार मंडळी, छत्तीसचा आकडा आणि त्रेसष्टचा आकडा. छत्तीसच्या आकड्याचा विचार केला तर तीन आणि सहा दोन्ही आकडे एकमेकाकडे पाहत नाही. दोघेही टाईट, पण पाठीला पाठ लावून उभे आहेत. एकमेकाचं तोंडही पाहत नाहीत. त्याप्रमाणे माणसाचं असंच असतं. छत्तीसचा आकडा हा चाळीसाच्या आतला आहे, म्हणून चाळीसाच्या आतला माणूससुद्धा अहंकाराने, ताकदीने व पैशाने परिपक्व असल्यामुळे तो नेहमीच अहंकारी असतो. कमीपणा घेत नाही. मला गरज नाही, मी त्याचे तोंड पाहणार नाही, असे शब्द त्याच्या तोंडात असतात. बरोबर ना? तर सख्खे भाऊ पक्के वैरी होतात आणि हातात हात न घेता पाठीला पाठ लावतात. आता त्रेसष्टचा आकडा पहा. या आकड्याने साठी ओलांडल्यामुळे आता हे दोघेही नम्र झालेले झालेत. दोन्हीही आकडे एकमेकाकडे पाहतात, हातात हात घेतात, एकमेकांना आलिंगन देतात. माणसाचं असंच असतं. एकदा साठी ओलांडली का नम्र होतो. कारण ना ताकद, ना तारुण्य, ना पैसा, ना सत्ता काहीच राहत नाही, म्हणून हा नम्र होतो. तुम्ही पहा, माणूस तरुणपणी बालपण विसरतो, लग्न झाल्यावर आई वडील विसरतो, मुलं झाल्यावर भावांना विसरतो, पैसा आला की आपले नातेवाईक विसरतो आणि म्हातारपणी जेवढ्यांना विसरला विसरला होता त्यांची आठवण काढत बस बसतो. त्रेसष्टच्या आकड्याप्रमाणेच संयम राखणे हा आयुष्यातील आयुष्यातला फार मोठा गुण आहे. कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. वयाने कोणी कितीही लहान किंवा मोठा असू दे, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व भाव, आदर असतो. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला अडचणीतून एकटे अडचणीत एकटे सोडणार नाही किंवा अडचणीतून अडचणीतून बाहेर काढील असा माणूस किंवा व्यक्ती शोधा. बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.